रत्नागिरी शहरातल्या रस्त्यांवरच्या खड्ड्यांबाबत राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष मिलिंद कीर यांनी मुख्याधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. जसे ऊन पडेल तसे रस्त्यांवरचे खड्डे भरले जाणार असल्याचं मुख्याधिकाऱ्यांनी मान्य केलं असल्याचं कीर यांनी पत्रकार परिषदेतून सांगितलंय. तर येत्या 15 दिवसात रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आंदोलन करण्यात येणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. रत्नागिरी शहरात सुरू असलेल्या काँक्रिटीकरण कामांमधील प्रशासकीय त्रुटी आणि रस्त्यावरील खड्डे भरण्याबाबत मुख्याधिकारी तुषार बाबर यांना यावेळी निवेदन देण्यात आलं. ऐन पावसाळ्यात डांबरीकरण झाल्याने अनेक ठिकाणच्या रस्त्यांवर खड्डे पडलेत. यातून शहरातील जनतेला प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. राष्ट्रवादीचे नेते मिलिंद कीर यांनी शहरवासियांना 24 तास पाणी देण्याची देखील मागणी यावेळी केली आहे. यावेळी पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक बबन आंबेकर, सईद पावसकर हे देखील उपस्थित होते.
आज रत्नागिरी नगर परिषदेमध्ये माननीय मुख्याधिकारी श्री बाबर यांना आम्ही भेटलो, आम्ही निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आम्ही असं आमचं म्हणणं आहे की रत्नागिरी शहरामध्ये असलेले जे रस्ते आहेत ते पूर्णपणे नादुरुस्त झाले. पहिल्याच पावसाच्या सरीमध्ये नादुरुस्त झाले. अक्षरशः जनतेतून प्रचंड प्रमाणामध्ये ओरड आहे आणि असं असताना सुद्धा रत्नागिरी नगरपालिका त्याच्याकडे दुर्लक्ष करते. आणि मी त्याचसाठी आम्ही त्या विषयासाठी भेटलो की रत्नागिरी नगरपालिकेच्या मारुती मंदिरपासून सुरुवात झाली तर अगदी आठवडा बाजार, किल्ला वगैरे सगळा जो भाग आहे आणि त्याचबरोबर दांडा फिशरीज आहे, इकडे गणपत काँग्रेस भवनपासून सगळा जो भाग आहे त्या सगळ्या भागाला खड्डे पडायला सुरुवात झालेली आहे. मुख्याधिकाऱ्यांना आमची मागणी आहे की लवकरात लवकर संबंधित कॉन्ट्रॅक्टरला ज्यांनी रस्ते केले आहेत त्या कॉन्ट्रॅक्टरला म्हणजेच माननीय RD Samant contractor construction कंपनीला तात्काळ तुम्ही सूचना द्या आणि लवकरात लवकर ते काम पूर्ण करा अशी आमची मागणी आहे. मुळामध्ये रत्नागिरी नगरपालिकेमध्ये जे कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे ते मूळतः 100 कोटीचं आहे आणि ते 100 कोटीचं काम हे निव्वळ त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, RD Samant कंपनीच्या स्वार्थासाठी ते निविदा काढल्या होत्या. त्याचं कारण असं की रत्नागिरी नगरपालिकेची नळपाणी योजना झाल्यानंतर प्रायोरिटीने अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम झालं पाहिजे होतं. अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीमचे 2021लाच DPR तयार आहे. सुमारे 128 कोटी रुपयाचं DPR या नगरपालिकेने बनवलं आहे. परंतु ते काम बाजूला ठेवून फक्त RD Samant कंपनीला RCC work म्हणजे कॉन्क्रीट वर्क करण्यासाठी या रत्नागिरी नगरपालिकेने टेंडर काढलं. हे टेंडर काढल्यानंतर काय झालं तर त्या टेंडरला 100 कोटीचं कॉन्ट्रीब्युशन ग्रँट नगरपालिकेची 15% भरावी लागते. ती 15% ग्रँट ही नगरपालिकेने कर्ज घेतलं म्हणजे अख्ख्या रत्नागिरी नगरपालिकेतल्या राहणाऱ्या लोकांना कर्जाचा बोजा आणखी 15 कोटीचा टाकला. म्हणजे निव्वळ नगरपालिकेला म्हणजे बाकी सगळी ग्रँट जे शासनाकडनं येणारा पैसा आहे तो आहेच. म्हणजे अशा पद्धतीने या चुकीच्या पद्धतीने नगरपालिकेने हे जे काही आर्थिक गैरव्यवहार केले आहेत किंवा आर्थिक चुकीच्या पद्धतीने बेशिस्तपणे हे केलेलं आहे, त्यामुळे रत्नागिरी नगरपालिका सुमारे 70 ते 80 कोटी रुपये डेफिशियंटमध्ये आहे. आणि असं असताना सुद्धा नगरपालिकेमध्ये जाऊन विचारल्यानंतर नगरपालिका म्हणते आम्ही असं केलेलंच नाही. अहो, 15 कोटीचं तुम्ही कर्ज काढलंय, हे तर सरळ इथे आहे. रत्नागिरी नगरपालिकेच्या नळपाणी योजनेसाठी लागणारे पैसे त्यांना जे आपण पैसे भरले ते आहे. असे अनेक पैसे हे रत्नागिरी नगरपालिकेने ज्या योजना आहेत त्याचे काही ग्रँटचे मॅचे 15%चं कॉन्ट्रीब्युशन आहे. तसं सुमारे 70-80 कोटीच्या दरम्यान या रत्नागिरी नगरपालिकेने कर्ज केलं आहे. आणि निव्वळ रत्नागिरी नगरपालिका जी 2011ला मी नगराध्यक्ष असताना परिस्थिती होती त्याच्यापेक्षा विदारक परिस्थिती ह्या रत्नागिरी नगरपालिकेची आहे. रत्नागिरीतल्या सुजाण नागरिकांना माझं आवाहन आहे की येणाऱ्या निवडणुकांमध्ये ह्या सगळ्या लोकांना त्यांची जागा दाखवण्याचं काम तुमच्या मताने तुम्ही दाखवून द्या, एवढंच मी आपल्या ठिकाणी ह्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो.